नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार ही सुकट सुकट किंवा जवला ह्याला दोन्ही पण बोलतात. हे अगदी बारीक आहे. आता इथे मी कढई ठेवलेली, कढईमध्ये ओतून घेते. आता ह्याला मी भाजून घेते. हा ओला जवळा पण छान लागतो. आता ही भाजून झालेली आहे. चांगला खमंग वास सुटेपर्यंत मी भाजून घेतली. आता ही काढून घेते. आता हे काढून घेतलंय मी आणि तीच कढई ठेवलेली आहे, धुवून घेतली फक्त. आता तेल ओतून घेते. अडीच अडीच पळी तेल ओतून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे चिरून, कांदा आणि टोमॅटो. पहिल्यांदा कांदा टाकून घेते. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे. तर टोमॅटो टोमॅटो पण चांगला भाजून घेते. आता टोमॅटो पण चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, हा घरचा कांदा लसूण मसाला, आणि ही धुवून घेतलेली सुकट. आता याला सर्व मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये कोकम टाकून घेते. थोडंसं मीठ, ह्याला वाफ आला. चांगली वाफेवरती मी एक दहा मिनटं बारीक गॅसवरती ठेवली. आता कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपली भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.